नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज्यात थंडीचा कडाका वाढला. राज्यात पुन्हा एकदा थंडी पाय घट्ट रोवताना जाणवू लागली आहे. उत्तर महाराष्ट्रात थंडीचा कडाका दिवसा गणिक वाढत असून किमान तापमानातही घट नोंदवण्यात येते आहे. राज्यातील पश्चिम महाराष्ट्र भागामध्ये सातारा, पुणे आणि कोल्हापुरातील घाटमाथ्यावरील परिसरामध्ये पुढील 24 तासांमध्ये धुक्याचं प्रमाण वाढणार असून थंडीचा कडाकाही वाढणार आहे. तिथं नाशिक, निफाड क्षेत्रामध्येही तापमानात रातोरात घट झाल्यामुळे थंडीचा कडाका चांगलाच वाढल्याचं पाहायला मिळते. येत्या काळात राज्यात गारठा आणखी वाढणार असल्याचा इशारा हवामान विभागानं दिला असून ही थंडी टप्प्याटप्प्यानं संपूर्ण राज्य व्यापताना दिसेल. राज्यावर मागील 2 दिवसांपासून असणारं पावसाचं सावट आता दूर होताना दिसून येत असून काही भागातून या पावसानं पूर्ण माघार घेतली आहे, ज्यामुळे तापमानात कमालीचा फरक पाहायला मिळत असून विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात तापमानाचा आकडा 15 अंशांवर पोहोचलाय. येत्या काळात राज्याच्या काही भागांमध्ये हा आकडा आणखी कमी होणार असल्याचा इशारा हवामान विभागाच्या वतीनं देण्यात आलाय. मुंबई शहर आणि उपनगरांमध्येही पहाटेच्या वेळी आणि रात्री उशिरा हवेत गारवा जाणवण्यास सुरुवात झाली असून शीतलहरींनी खऱ्या अर्थानं परिणाम दाखवण्यास सुरुवात केला असल्याचं स्पष्ट होतंय.